दापोलीतील हरनाई बीच. हा व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत दापोली येथील हरनाई बीचवर. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर भरपूर दिवसांनी व्हिडिओ येत आहे. मागील व्हिडिओ लोणार सरोवर येथील होता. लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दापोली येथील हरनाई समुद्रकिनारा पुण्यापासून दोनशे किलोमीटर आणि मुंबईपासून सव्वा दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. जेवण्याची आणि राहण्याची उत्तम सोय आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. आपण येथे बघत आहोत राहण्यासाठीची व्यवस्था. या साईडला दोन रूम आहेत, तसेच समोर मोकळा परिसर आहे. येथे आंब्याचे तसेच इतर झाडे बघायला मिळते. येथून मागील बाजूस समुद्र किनारा आहे. चला तर मग आपण त्या साईडला जाऊया. इथे खूप कैऱ्या आलेल्या आहेत. संपूर्ण झाडे कैऱ्यांनी भरलेली आहेत. आपण इथे बघू शकतो. पाठीमागे आल्यावर आपल्याला विहीर बनवलेली आहे व तसेच येथील निसर्गरम्य अशी नारळाची झाडे व त्यांची सावली आपल्याला बघायला मिळते. अतिशय हा रमणीय स्थळ व येथील सावली, झाडे व हा झोपाळा सुद्धा इथे आहे. आपण येथे यायला नक्कीच आवडेल. येथील पत्ता मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. जेवणासाठी आपल्याला इथे अत्यंत सुंदर असे टेबलची मांडणी, ग्रामीण पद्धतीचे जेवण, व्हेज नॉनव्हेज आपल्याला इथे मिळेल. येथील समोरच्या बाजूस आपल्याला समुद्र आहे. समुद्र किनाऱ्याची भेट देण्याची प्रत्येकाची इच्छा असते. आपल्याला सुद्धा जर अशी इच्छा असेल आपणाला येथे येणे नक्कीच आवडेल. समुद्र किनाऱ्याहून येणारा थंड वारा अतिशय आनंददायी आहे. येथे मी झोपाळ्याचा आनंद घेत आहे. इथे आपल्याला आल्यावर ग्रामीण भागातील दृश्य बघायला मिळतील. आता आपण समुद्र किनाऱ्याकडे जात आहोत. इथे जात असताना आपल्याला एक मध्ये एक कच्चा रस्ता आहे, जिथून आपली फोर व्हीलर येऊ शकते. समोरील बाजूस आपल्याला अमर्याद असा अथांग समुद्र बघायला मिळतो. हे दृश्य अतिशय सुंदर आहे.
या बाजूस आपले हॉटेल आहे. आज रविवार असून आपल्याला इथे नाममात्र अशी गर्दी आहे, म्हणून येथे येणे आपल्याला नक्कीच आवडेल. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका. इतर माहितीसाठी आपण मला कमेंट करू शकता. अतिशय सुंदर असे समुद्राचे लाटा आपल्याला इथे बघायला मिळतात. मित्रांनो, हा व्हिडिओ शूट होत आहे माझ्या Cason C six या कॅमेऱ्याचा. कॅमेरा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या पायाखालील रेती येथे आपल्याला सरकताना जाणवते. अतिशय संथ गतीने अतिशय संथ गतीने पायाखालील रेती आपल्याला सरकताना जाणवते. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. नक्की भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. homestay ची माहिती, मोबाईल नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.